नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे सोनम वांगचूंग. एक आठवडा उलटून गेला, सोनम वांगचूंग हे कुठल्या कारागृहामध्ये आहेत, त्यांना कुठं ठेवण्यात आलेलं आहे, त्यांची प्रकृती कुठली आहे, ही कुठलीही माहिती सोशल मीडिया, न्यूज चॅनल अथवा प्रशासनामार्फत लोकाभिमुख करण्यात आलेली नाही. आणि सोनम वांगचूंग यांच्या पत्नीने देखील याविषयी प्रशासनाकडे विचारणा केलेली आहे की सोनम वांगचूंग यांचं नेमकं काय झालं आणि ते कुठे आहेत किंवा त्यांच्या जीवाला काही धोका सरकारच्या वतीनं झाला आहे का. सोनम वांगचूंग हे समजून घेण्या अगोदर आपल्याला हे समजून घेतलं पाहिजे की या देशामध्ये जे जे लोक उद्धाराचं काम करणारे देव माणसं होऊन गेली त्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये या पद्धतीची वागणूक इथल्या व्यवस्थेनं, इथल्या सत्तेनं त्यांना दिलेली आहे. कारण सत्तेला लोकांचा उद्धार मान्यच नाही. कारण सत्ता ही लोकांच्या अज्ञानावरती, लोकांच्या कष्टावरती आणि लोकांच्या शोषणावरती ही बलवान होत असते, उन्मत्त होत असते. आणि त्यांचा हा उन्मत्तपणा ही देवमाणसं, ही सत्यवादी माणसं, ही लोकांसाठी झिजणारी माणसं मोडीत काढतात आणि म्हणून त्यांच्या भोवती कुदांड रचून त्यांना बदनाम करून त्यांना संपविण्याचं काम इतिहासामध्ये अनेक वेळा झालेलं आहे. म्हणून अज्ञानाची काळरात्र या देशातील लोकांच्या भवितव्याची, त्यांच्या अधपतनाची रात्र ठरलेली आहे हे आपल्याला इतिहास सांगतो. म्हणून इतिहासामध्ये ज्या ज्या काळरात्री आल्या त्या त्या काळरात्री इथल्या महापुरुषांच्या, इथल्या महात्म्यांचा शेवट करणाऱ्या ठरल्या हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. काळरात्र म्हणजे काळाचा घाला आणि तो काळ कसा निर्माण केला जातो, ती परिस्थिती कशी निर्माण केली जाते हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर हे सध्याचं सोनम वांगचूंग हे प्रकरण तुमच्यासमोर आहे. मागच्या चार वर्षापूर्वी असंच एक प्रकरण आपल्यासमोर आलं होतं आणि ते गाजलं देखील होतं. आणि त्यामध्ये तुम्हाला आठवत असेल की टूल किट घोटाळा म्हणून वर्तमानपत्रातून आणि न्यूज चॅनलमधून फार मोठी प्रसिद्धी देण्यात आली होती. सोनम वांगचूंग समजून घेण्या अगोदर तुम्हाला हा टूल किट घोटाळा आधी समजून घ्यावा लागेल. जागतिक पर्यावरणाची पर्यावरण ॲक्टिव्हिस्ट ग्रेटा थनबर्ग हिच्या अनुषंगाने हा टूल किट घोटाळा आपल्यासमोर प्रेझेंट झाला होता. आता ग्रेटा थनबर्ग ही जगामधील पर्यावरणवादी लोकांचं नेतृत्व करणारी एक शाळकरी मुलगी आणि तिला समर्थन करणारे जगातील विद्यार्थी आणि अतिउच्च शिक्षण घेणारे विद्यार्थी हे तिचे चाहते, असा फार मोठा वर्ग जगाच्या कानाकोपऱ्यातून ग्रेटा थनबर्ग हिच्याशी जोडला गेला. त्यामध्येच भारतातील बेंगळुरू येथील दिशा रवी नावाची विद्यार्थिनी, बीड येथील शांतनू मुळूक, निकिता जॅकब या तीन विद्यार्थ्यांना भारताच्या पंतप्रधानांनी टेररिस्ट कनेक्शन किंवा आतंकवाद्याशी संबंधित म्हणून त्यांना अटक करण्यात आली होती. आता प्रत्यक्ष हे तीनही विद्यार्थी ग्रेटा थनबर्ग हिचे चाहते आणि त्यावेळी भारतामध्ये पंजाबच्या शेतकऱ्यांचं आंदोलन फार मोठ्या प्रमाणामध्ये चालू होतं. तर हे आंदोलन पर्यावरणीय दृष्टीनं, शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीनं आणि मानवतेच्या दृष्टीनं कसं महत्त्वाचं आहे याची माहिती या तिघाजणांनी गुगल डॉक्युमेंटच्या द्वारे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी एक टूल्स बनवला होता. आता टूल्स म्हणजे काय की एखादी माहिती किंवा एखादं पोस्टर लोकांमध्ये डिजिटली पोहोचविणं आणि ते ठराविक लोकांमध्ये शेअर करणं याला टूल किट असं म्हणतात. आता त्यावेळी जो टूल किट घोटाळा म्हणून प्रसिद्धीस आला त्यामध्ये अनेक लोकांना असं वाटलं की टूल किट म्हणजे वेगळंच काहीतरी प्रकरण आहे आणि त्यामुळे लोकांच्या लवकर ते लक्षात आलं नाही. म्हणजे या ठिकाणी टूल किट हे नाव पुढं करून या पर्यावरणवादी कार्यकर्त्यांना अटक करण्यात आली आणि त्यांच्यावरती आरोप ठेवण्यात आला की हे आतंकवादी आहेत, हे दहशतवाद्याशी संबंधित आहेत, परंतु प्रत्यक्षामध्ये तसं काही नव्हतं. आणि मग या विद्यार्थ्यांना असा आरोप का ठेवण्यात आला, असं का त्यांच्याशी जोडण्यात आलं, याचं जर विश्लेषण करायचं झालं तर एका शब्दात एवढंच सांगतो की पर्यावरण आणि पर्यावरणाचे प्रश्न हे भविष्यामध्ये अत्यंत गंभीर आहेत आणि त्याचे परिणाम देखील हे माणसांसाठी आणि जीवितांसाठी धोक्याचे आहेत आणि तो भविष्यातील धोका लोकांना कळू नये, लोक तडफडून मरावेत यासाठी जागतिक पातळीवरील सर्व राज्यकर्ते हे सत्ताधारी लोकांना झोपेमध्ये त्यांच्यावरती काळाचा घाला व्हावा यासाठी त्यांना अज्ञानात ठेवू इच्छितात आणि लोकांचं अज्ञान दूर होऊ नये म्हणून जे कोणी त्यांना या पद्धतीनं जागृत करण्याचं काम करीत असेल त्या सर्व लोकांना ही भांडवलदार व्यवस्था दोषी ठरवते. आणि मग अशा सत्यवादी लोकांना दोषी ठरवायचं तर मग त्यांना आतंकवाद्याशी कनेक्शन दाखवायचं, त्यांच्यावरती आरोप ठेवायचं आणि त्यांना संपविण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यासाठी तुम्हाला पर्यावरण हे अभ्यासणं गरजेचं आहे. त्यानंतर हे तीनही विद्यार्थी या आरोपातून निर्दोष सुटले आणि आपल्या देशाचे राज्यकर्ते, आपल्या देशाचे सर्वेसर्वा हे तोंडघशी पडले. मुळामध्ये ही अटक या जागतिक पातळीवरती या देशामध्ये पर्यावरणवादी कार्यकर्त्यांची वाढ होऊ नये, त्यांची संख्या वाढू नये आणि आपल्यावरती दबाव येऊ नये म्हणून त्यांना रोखण्यासाठी यांना अटक केलेली होती. अगदी त्याच पद्धतीनं देशामधील शेतकरी पुराच्या पाण्यानं, पावसानं व्याकुळलेला असताना, त्यांचं नुकसान झालेलं असताना, वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळे आंदोलनं चालू असताना या गोंधळामध्ये, या घाईगडबडीमध्ये सोनम वांगचूंग यांना अटक करण्यात आली, ज्यामुळे लोकांचं लक्ष आणि मीडियाचं लक्ष सोनम वांगचूंग या प्रकरणाकडे जाऊ नये आणि त्यांना आपल्याला रोखता यावं म्हणून शासनाच्या वतीनं, सरकारच्या वतीनं हे गुपचूप अटकसत्र करण्यात आलं. आता सोनम वांगचूंग एवढे टेररिस्ट आहेत का की ज्यांचा थांग पत्ता कोणालाही लागू दिला जात नाही किंवा मीडियासमोर आणला जात नाही? सोनम वांगचूंग हे भविष्यातील आणि वास्तवातील पर्यावरणवादी आणि पर्यावरणासाठी कार्य करणाऱ्यांची चळवळ पुढे भविष्यात वाढू नये, ती रोखली जावी म्हणून आज सोनम वांगचूंग यांना अटक करण्यात आलेली आहे आणि ती रोखण्याचं काम सध्या सरकारच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. त्याचं कारण असं, कारण भविष्यामध्ये सरकारच्या समोर आरक्षणाचा प्रश्न नसणार आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न नसणार आहे, गोरगरीब बेरोजगार सुशिक्षितांचा प्रश्न नसणार आहे आणि कुणीही या विषयावरती सरकारला दोषी ठरवणार नाही, हे प्रश्न कोणीही विचारणार नाही. कारण भविष्यामध्ये लोक आणि सत्ता यांच्यामध्ये खरा संघर्ष होणार आहे तो पर्यावरण या विषयावरून, आणि यामुळे लोकांच्या जीवनमरणाचे जे प्रश्न आहेत, लोकांच्या जगण्याचे जे प्रश्न आहेत, हे हे सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नावरती हे सगळं पर्यावरण अवलंबून आहे. आणि त्यामुळं भविष्यातील धोके रोखण्यासाठी, भविष्यातील आंदोलनं रोखण्यासाठी आज एक एक कार्यकर्ता वेगवेगळ्या आरोपाखाली थांबविण्याचं काम सरकार करतंय आणि हे काम फक्त भारतातच नाही तर वेगवेगळ्या देशामध्ये देखील केलं जात आहे. म्हणून सोनम वांगचूंग हे फार महत्त्वाचे आहेत आणि त्यांच्यासाठी आपण सगळ्यांनी उभा राहणं अत्यंत आवश्यक आहे. कारण आज जर सोनम वांगचूंग यांच्या पाठीशी आपण उभं राहिलो नाही आणि सरकारला जाब विचारला नाही तर भविष्यामध्ये आपल्या हातातून या देशातील, या जगातील पर्यावरणीय संरक्षण कवच आपल्या हातातून जाणार आहे. आणि हे का एकदा गेलं की त्यानंतर हे भांडवलदार, हे सत्ताधारी आपल्याला किड्या मुंग्यासारखे मारून टाकतील आणि म आपण मरावं अशी व्यवस्था निर्माण आपोआप होईल. त्यासाठी पर्यावरण समजून घेणं आणि पर्यावरणाविषयी जागरूक होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मी सुरुवातीला सांगितलं की अज्ञानाचा अंधकार हा आपल्या अधपतनाचा कारणीभूत ठरतो आणि त्यामुळं आपल्यावरती जे जे महापुरुष, जे जे महात्मे यांनी आपल्यासाठी काम केलं, त्यांनी आपला देह झिजविला, त्यांना आपण पूर्वी तर मुकलोच, परंतु कमीत कमी आज आपण सज्ञान असून, सुशिक्षित असून याचा जर अभ्यास केला नाही, हे जर राजकारण समजून घेतलं नाही तर आपण अशा माणसांना मुकले जाऊ आणि मग आपल्या हातात काहीच राहणार नाही. हेच या निमित्तानं धन्यवाद.